शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे कर्जमाफीसाठी मित्रांनो. कर्जमाफी होणार की नाही, पीक कर्जमाफी होणार की नाही, अजित पवारांनी स्पष्ट सांगितलेलं आहे मित्रांनो. बघा काय आहे बातमी, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया काय आहे बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखामार्फत शेती पिकासाठी कर्ज दिलं जातं. यामध्ये सर्वाधिक कर्ज वितरण जिल्हा सहकारी बँकेमार्फत होते. फेब्रुवारी महिन्यापासून शेतकरी कर्ज भरत असतात. मात्र सत्तेत आल्यापासून शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने दिलं होतं. त्यामुळे पुन्हा सत्तेत आलेल्या महायुती सरकार कर्जमाफी करेल या आशेने अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यास आखडता हात घेतला आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार यांनी पीक कर्जमाफी होणार की नाही याबाबत आज स्पष्टपणे भाष्य केलं आहे. तर बघा मित्रांनो, कर्जमाफी होणार या आशेवर शेतकऱ्यांनी राहू नये असं अजित पवारांनी सांगितलं आहे मित्रांनो. तर कर्जमाफीचा विषय सध्या तरी आता होणार नाही मित्रांनो. तर बघा, बारामतीमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, विधानसभा निवडणुकीत काही <clears throat> गोष्टी घडल्या होत्या. आर्थिक स्थिती गरजेची असते. त्याप्रमाणे मी अर्थसंकल्प सादर केला. विरोधकांनी जी टीका करायची होती ती केली. आम्ही वास्तववादी भूमिका घेऊन मी अर्थसंकल्प सादर केला. मी अर्थसंकल्प सादर करतो. मला थोडी तरी अक्कल असेल. सगळं सोंग करता येते पण पैशाचे सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचे वक्तव्य केले होते. आता तशी परिस्थिती नाही. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. यावर्षी आणि पुढच्या वर्षी पीक कर्जमाफी होणार नाही, तशी आपली परिस्थिती नाही असं स्पष्टपणे अजित पवार यांनी म्हटलं. सध्या तरी कर्जमाफी मिळण्याचे चित्र दिसत नाही मित्रांनो. जसे काही अपडेट येईल आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवू. धन्यवाद.